त्यांच्या विजयामध्ये आमचा खारीचा वाटा निश्चित आहे. यूज अँड थ्रो म्हणतात तशी त्यांची भूमिका आहे. कार्यकर्त्यांचा फक्त वापर करून घ्यायचा आणि काम संपलं की त्यांना फेकून द्यायचं किंवा अडचणीत आणायचं. हेच आरोप करतात, निर्मळ नावाप्रमाणे वागत नाहीत, निर्मळ गदळ आहेत. मग 15 वर्ष आम्ही चांगले नव्हतोच का? आणि माझं prakash solanke यांना सुद्धा चॅलेंज आहे, तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून सांगायचं आणि मी माझ्या छातीवर हात ठेवून सांगतो, आपण समोरासमोर आमने सामने येऊ. तुम्ही माझ्यासाठी काय केलं आणि मी तुमच्यासाठी काय केलं. एक रुपया मी 15 वर्षामध्ये त्यांच्यापासून प्राप्ती कधी केलेली नाही. या ठिकाणी जनतेलाही कळू द्या दूधचं दूध आणि पाण्याचं पाणी काय असतंय.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या गाव चावडी या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. एक काळचे prakash solanke यांचे जुने सहकारी आपण यांना विचारूया. सर, एकेकाळी तुम्ही सोबत होतात आमदार prakash solanke आणि तुम्ही ना, आणि मी गेले 2 दिवस फिरतोय या भागामध्ये. असं prakash solanke यांच्यामध्ये असं काय आहे की त्यांचे जुने सहकारी त्यांच्या सोबत राहत नाहीत? आता मी काल साहल चाऊस यांची पण मुलाखत घेतली, त्यांनी म्हटलं की मी त्यांना निवडून आणण्यासाठी जेवायचं रान करायचो, पण त्यांनी मला जेलमध्ये पाठवलं. असं का वितुष्ट आलं तुमच्यामध्ये?
हे पहा, माझे वडील स्वर्गीय कैलासवासी अंबादासराव निर्मळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि काँग्रेस पक्षामध्ये पूर्वी काम करत होते. 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो. 2009च्या विधानसभेमध्ये पुनर्रचना झाली आणि मतदारसंघ बदलला आणि prakash solanke हे या मतदारसंघाचं नेतृत्व, या धारूर तालुक्याचं नेतृत्व ते करू लागले. 2009 ते मागच्या 2019 पर्यंत म्हणजे 3 निवडणुकामध्ये prakash solanke यांना आम्ही या तालुक्यातून आणि मतदारसंघातून जेवढी ताकद देता येईल तेवढी ताकद आम्ही या पक्षाच्या पाठीमागे उभा केली. त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना कमीत कमी 15-20 हजार मतं त्यांना दिलेली आहेत. त्यांच्या विजयामध्ये आमचा खारीचा वाटा निश्चित आहे, परंतु यूज अँड थ्रो म्हणतात तशी त्यांची भूमिका आहे. कार्यकर्त्यांचा फक्त वापर करून घ्यायचा आणि काम संपलं की त्यांना फेकून द्यायचं किंवा अडचणीत आणायचं. हा जो पॉइंट आहे prakash solanke यांचा, तो त्यांनी कायम या ठिकाणी मतदारसंघामध्ये वापरलेला आहे. साल चौसच असतील किंवा माझ्यासारख्या एक उद्योजकांना सुद्धा अडचणीत आणण्याचं काम त्यांनी मागील काही दिवसापूर्वी केलं. त्यांच्यासोबत काम करीत होतो खांद्याला खांदा लावून, त्यावेळेस आम्ही त्यांच्यासाठी चांगले होतो. त्यांनी सांगितलं की मागच्या एका मुलाखतीमध्ये की माझ्या बोटाला धरून निर्मळ राजकारणात आले, तर मला त्यांना हे सुद्धा सांगायचं आहे की माझे वडील जवळपास 80 पासून राजकीय क्षेत्रात काम करतात. नगरपालिकेमध्ये, या धारूर नगरपालिकेमध्ये त्यांनी जवळपास 10 ते 12 लोकांना नगराध्यक्ष पदाची संधी निर्माण करून दिली. छोट्या छोट्या कुटुंबातील लोकांना त्यांनी नगराध्यक्ष या ठिकाणी केलं. आणि ते सांगतात की मी त्यांच्या बोटाला धरून आलो. हे साफ चुकीचे आरोप ते माझ्यावर करतायत, पुन्हा माझ्यावर वेगवेगळे आरोप करतायत ते. खरं म्हणजे मी त्यांची, मला सुद्धा कळू लागलंय की त्यांची झोप उडवलेली म्हणून ते
असे कुठले आरोप झाले?
नाही हेच आरोप करतात, निर्मळ नावाप्रमाणे वागत नाहीत, निर्मळ गदळ आहेत. मग 15 वर्ष आम्ही चांगले नव्हतोच का? किंवा मला या ठिकाणी सांगायचं आहे जनतेला की माझं राजकीय क्षेत्रामध्ये किंवा उद्योग क्षेत्रामध्ये जे काम आहे, कुणीही माझ्यासमोर येऊन सांगावं की तुम्ही उद्योग क्षेत्रामध्ये काम चुकीचं केलं किंवा राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केलाय. एक रुपयाचाही माझ्यावर डाग नाही आहे. आणि माझं prakash solanke यांना सुद्धा चॅलेंज आहे की धारूर चौकामध्ये किंवा माजलगाव शहराच्या चौकामध्ये तुम्ही माझ्यासमोर मीडिया घेऊन आणि हजारोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी उपस्थित करून तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून सांगायचं आणि मी माझ्या छातीवर हात ठेवून सांगतो, आपण समोरासमोर आमने सामने येऊ, तुम्ही माझ्यासाठी काय केलं आणि मी तुमच्यासाठी काय केलं. एक रुपया मी 15 वर्षामध्ये त्यांच्यापासून प्राप्ती कधी केलेली नाही किंवा त्यांचा लाभार्थी नाही किंवा त्यांच्याकडनं कुठं चुकीचे कामं करून घेतले नाही. परंतु आज ते राजकीय दृष्ट्या या ठिकाणी आरोप करतात की माझ्याकडून फायदा करून घेतला किंवा हे करून घेतलं. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना की त्यांनी आमने सामने यावा आणि या ठिकाणी जनतेलाही कळू द्या दूधचं दूध आणि पाण्याचं पाणी काय असतंय, खरं काय आणि खोटं काय. हा भ्रष्टाचारी आमदार आहे खऱ्या अर्थानं, खूप मोठा भ्रष्टाचार यांनी या मतदारसंघामध्ये केला आहे. त्यांचे एक कलमी कार्यक्रम आहे निवडणूक जिंकणे आणि भ्रष्टाचार करणे. आणि धारूरमध्ये काय करायचं त्यांना? तो जो उमेदवार त्यांना धारूरमध्ये या ठिकाणी दिलेला आहे तो साधा सरळ माणूस आहे. मी त्यांना नावं ठेवणार नाही, पण त्यांच्या माध्यमातून भ्रष्टाचार करायचा, त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करायचा आणि ते आमदार स्वतःचे घर भरतो भ्रष्टाचार करून. आणि पुन्हा असे लोक जर विरोधात कुठे गेले की त्यांना तो चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकून जेलमध्ये टाकतो. अनेक लोकांबरोबर त्यांना तसं केलेलं आहे. परंतु मी साल चौसला सुद्धा असंच केलं त्यांना, भ्रष्टाचार करायचं, पैसे काढायला लावायचे, स्वतःकडे आणून घ्यायला लावायचे आणि मग त्या कार्यकर्त्याला अडचणीत आणायचं.
सहल चौशांना
आमचा एक सरपंच शिवाजी काळे म्हणून, त्यांच्याबरोबर तो 15 वर्ष काम करत होता, त्याला सुद्धा भ्रष्टाचाराच्या चौकशीमध्ये त्यांना गुंतवलं आणि त्यांच्या मातोश्री त्यांना जवळपास 15 दिवस जेलमध्ये त्या राहिल्या. मग तुम्ही जर भ्रष्टाचार कार्यकर्त्यांना तुमच्या भ्रष्टाचार करताना तुमचं लक्ष असलं पाहिजे ना. तुम्ही आज म्हणताय की भ्रष्टाचार त्यांना केला, तर मग तुम्ही का करू दिला? तुम्ही का सांगितले बिलं त्यांना उचलून घ्यायला? तुम्ही अधिकाऱ्यावर प्रशासनावर दबाव टाकता, कार्यकर्त्याला बोगस बिलं लिहून द्या म्हणून त्यांच्यावर दबाव टाकता
फॉर्म उडवण्याचा.
आणि नंतर तुम्ही त्यांची चौकशी लावता विरोधात गेले की. हा त्यांचा कायमस्वरूपी पायंडा आहे. हा कार्यकर्त्याला अडचणीत आणणे, कार्यकर्त्यासाठी त्या ठिकाणी त्यांना भ्रष्टाचार करायला लावणे, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अफाट संपत्ती या सोळंकेनं जमा केली. कारखान्यामधून सुद्धा अफाट संपत्ती त्यांनी या ठिकाणी जमा केली. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत, खायचे दात वेगळे आहेत. आज त्यांना तीळपापड होतोय. आज दोन्ही नगरपालिका माजलगाव असेल किंवा धारूर असेल, या दोन्हीही नगरपालिका त्यांच्या ताब्यातून गेलेल्या आहेत. त्या दोन्ही नगरपालिका या महाराष्ट्राच्या लोकनेते आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी निवडून येणार आहेत. या ठिकाणी आमचे धारूरचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर स्वरूपसिंह हजारी साहेब त्यांच्या सुद्धा मार्गदर्शनात आम्ही ही धारूर नगरपालिकेची निवडणूक लढवत आहोत.
डॉक्टर हजारे पॅनेलमध्ये नाही आहेत.
नाही,
एक लोकप्रिय किंग मेकर म्हणून म्हटलं जातं, पण ते आता या पॅनेलमध्ये दिसत नाही.
निश्चित त्यांना या धारूर शहरामध्ये दोन वेळेस नगराध्यक्ष पद त्यांना भूषवलेलं आहे. अतिशय चांगलं काम त्यांना या धारूर शहरासाठी केलेलं आहे. धारूर शहराला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्यांना महाराष्ट्राच्या पटलावर नेऊन ठेवलं. त्या ठिकाणी त्यांना स्वच्छतेमध्ये 2 बक्षीस पण त्या ठिकाणी नगरपालिकेला मिळाले. महाराष्ट्रामध्ये क्रमांक 2चं आणि मराठवाड्यामध्ये क्रमांक 1चं बक्षीस मिळालं. स्वतः रस्त्यावर उतरून त्यांनी स्वच्छता केली. पाणी पुरवठा सुरळीत केला. पाणी पुरवठ्याचं त्या काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सुरळीत पाणी पुरवठा रोजच्या रोज व्हायचा. अनेक धारूर शहरासाठी त्यांनी चांगली कामं केली. जुन्या काही विहिरी असतील त्याचं संवर्धन केलं. त्याचं संवर्धन करून त्याच्यातला गाळ काढणे, हे करणे, अतिशय चांगले कामं त्यांनी केले. परंतु आता पक्षानं सुद्धा त्यांच्यावरच जिम्मेदारी टाकली होती की तुम्ही निवडणूक लढा. मी सुद्धा सांगितलं होतं मी नौका आहे पक्षामध्ये, परंतु आदरणीय साहेबांनी म्हणले की बाबाला नको, त्यांच्या वैयक्तिक काही अडचणी असतील, मला काही ते माहीत नाही, परंतु त्यांची इच्छा नव्हती लढायची. आणि मग त्यांना सांगितलं की निर्मळला लढवायला सांगा. त्यांनाच मला पुढं केलेलं आमच्या बंधुराजला रामचंद्र अंबादास निर्मळ यांना उमेदवारी दिली. आणि आज ते नगराध्यक्ष पदाची निवडणूक जरी लढवत नसले तरी स्वतः उमेदवार असल्यासारखं ते आज या शहरामध्ये प्रचार करतायत, स्वतः ताकद लावतायत, सगळ्यांना व्यक्तिगत ते भेटतायत. आमच्याही पेक्षा जास्तीची मेहनत ते या ठिकाणी करतायत.
prakash solanke यांनी असा आरोप केला की या ठिकाणी युती करण्याचाही त्यांचा प्रयत्न होता, मात्र पंकजाताईंवरती आरोप करतात की पंकजाताईमुळे युती झाली नाही. तुमच्याशी अशी चर्चा झाली होती युतीसाठी त्यांची?
नाही, माझ्याबरोबर चर्चा काही झाली नाही किंवा मी तेवढा मोठा नाही आहे पक्षामध्ये. ते वरच्या लेवलला आदरणीय आमच्या लोकनेत्या ताईसाहेब आणि वरचे अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील, त्यांचा हा निर्णय युतीच्या बाबतीत मला काही सांगता येत नाही, परंतु मी एवढंच सांगेन की नाही युती झाली हे बरं झालं, कारण हे भ्रष्ट लोक आहेत. मी स्वतः त्यांच्यासोबत काम केलंय 15-20 वर्ष. त्या भ्रष्ट लोकांसोबत युती करून काही उपयोग होणार नव्हता, कारण जनतेनं पुन्हा आम्हाला नाकारलं असतं. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक चांगली संधी निर्माण झाली की आम्हाला सगळ्या जागा लढता येत आहेत. आज युती जर झाली असती तर कुठं 50% जागा आपल्याला त्या ठिकाणी घ्याव्या लागल्या असत्या, कुठं 75% घ्याव्या लागल्या असत्या. आमचे कार्यकर्ते निवडणुकीपासून वंचित राहिले असते. म्हणून मला वाटतं की ठीक आहे, जो निर्णय झाला तो योग्य आहे. आणि मोदी साहेबांचं काम आहे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांचं काम आहे, आमच्या या महाराष्ट्रामध्ये आमच्या आदरणीय ताईसाहेबांचं काम चांगलं आहे, बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे, महाराष्ट्रात त्यांचं काम चांगलं आहे. म्हणून मला निश्चित खात्री आहे की या बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व नगरपालिका आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वात निवडून येतील.
मागची विधानसभा एक अपक्ष म्हणून लढलात आणि अपक्ष लढून सुद्धा तब्बल 40,000 मतं घेतलात. आपण 2019च्या निवडणुकीमध्ये गेलं तर prakash solanke यांना तब्बल 1 लाखाच्या वर मतं पडली होती, लाखाच्या आसपास होते. आणि यावेळेस मतं कमी झाली, 60-65 हजारच मतं त्यांना मिळाली, मात्र तरी ते निवडून आले. आणि बरेच तुम्ही अपक्ष लढलात, रमेश आडसकर अपक्ष लढले, तिकडे मोहन जगताप आणि prakash solanke यांच्या विरोधात पण लढाई झाली. आणि मला वाटतं कोणी मुंडे आणखीन एक लढले होते, त्यांनी पण 10-15 हजार मते. वोट डिव्हिजन झाल्यामुळे prakash solanke यांना कुठं तर फायदा झाला.
निश्चित. आणि तुमच्या माहितीत सांगतो की त्यावेळेस महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या गेल्या. आमच्या नेत्या नामदार पंकजाताई असतील किंवा धनंजय मुंडे साहेब असतील, यांनी ताकदीनं त्यांचा प्रचार केला म्हणून ते निवडून आले, म्हणून त्यांना 60,000 62,000 मतं पडली. मला खात्री होती की ते जर सिंगल लढले असते तर त्यांना 20-25 हजाराच्या वर मतं पडली नसती. परंतु आज ते आरोप प्रत्यारोप करतायत आणि सगळे एकत्र असल्यामुळं त्यांना ते मतं मिळाले, नाहीतर त्यांचं काम आता खूप चांगलं राहिलेलं नाहीये मतदारसंघामध्ये. सर्वसूत आहे, मी एकटा बोलत नाहीये, मतदारसंघामध्ये अनेक लोक बोलतायत. आमचे आदरणीय बाबूरावजी पोटभरे सांगतात भ्रष्टाचाराच्या बाबतीत, चाऊसाहेब सांगतात, ते जरी वेगळ्या पक्षात काम करत असले तरी प्रत्येकजण सांगतात की नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा मतदारसंघामध्ये ते निधी घेऊन येतात, तर लोकांच्या सुखसुविधेसाठी निधी घेऊन येत नाहीत, ते स्वतःचं कमिशन वाढवण्यासाठी ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाकडून निधी आणतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करतात. म्हणून मला वाटतं की 1,96,000 मते त्यांच्या विरोधात आहेत. ते निवडून आले म्हणजे फार काय मोठी गोष्ट नाहीये.
तुम्ही सगळे एकत्र आला असता तर प्रकाशदादांचा पराभव करू शकता.
100%. अहो, येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे पराभवच होणार आहेत सगळ्या. या ज्या निवडणुका आहेत नगरपालिकेच्या त्याच्यामध्ये 100% prakash solankeचे सगळे पॅनल पराभूत होणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे पॅनल सगळेच्या सगळे निवडून येणार आहेत, ही खात्री आहे आम्हाला 100%.
प्रकाश दादा आरोप करतात की मी लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं भारतीय जनता पार्टीचं, पण विधानसभेला माझ्या बाबतीत तसं झालं नाही.
अहो, लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं का नाही केलं हे त्यांना माहिती आहे, पण विधानसभेला मला खात्री आहे की निश्चित सर्व पक्ष त्यांच्यासोबत असल्यामुळं, सर्व नेते त्यांच्यासोबत असल्यामुळं ते इथपर्यंत पोहोचू शकले. तुम्ही अभ्यास करा ना, तीन तीन पक्ष एकत्र असताना सुद्धा त्यांचं हे काम जे होतं, लोक त्यांच्यावर खूप प्रचंड नाराज होते, तरी पण ते महायुतीमध्ये असल्यामुळं ताईसाहेबांना किंवा धनंजय मुंडे साहेबांना त्यांचं काम केल्यामुळं ते निवडून आलेले आहेत. पण ते आता त्यांना विसर पडला आहे ते. आणि प्रत्येकानं आपापलं काम, मी म्हणत नाही की त्यांना काम केलं का नाही केलं लोकसभेला, त्यांनाही काम केलं लोकसभेला, मी म्हणणार नाही नाही केलं, परंतु पुढेही विधानसभेला तसंच त्यांना त्यांची परतफेड करण्यात आली आहे. परंतु आता कुठेतरी काहीतरी वादविवाद निर्माण करायचे आणि काहीतरी चुकीचं बोलायचं. आता बघा ना तुम्ही मतदाराच्या बाबतीमध्ये आता परवा काय बोलले ते, मतदारांना चपटी बोटी रोटी आणि लक्ष्मी दाखवा म्हणले. म्हणजे मतदाराबद्दल तुमचा काय विचार आहे किंवा तुमच्या मनामध्ये त्यांचे काय भावना आहे ही लोकांच्या लक्षात आली पाहिजे. लोकांना लक्षात आली ती, त्यामुळे लोक त्यांना नाकारतील. शेवटी लोकशाहीमध्ये तुम्ही लोकांना विकत घ्यायचा प्रयत्न करतायत, पण लोक विकत नसतात, लक्षात घ्या. उलट मला असं वाटतंय की लोकांचा आपण त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. तो जो विश्वास टाकतात लोक आपल्यावर मतदान रूपी, आणि त्यांच्या विश्वासाला आपण या ठिकाणी पात्र राहिलं पाहिजे. परंतु आमदार वेगळ्या मस्तीमध्ये येतात, त्यांच्याकडे पैसा अफाट झालेला आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे, माझ्यावरती आरोप करतात. त्यांचं बघा तुम्ही आता, ते स्वतः आमदार आहेत, त्यांचे चिरंजीव कारखान्याचे चेअरमन आहेत, पुतणे त्यांचे व्हाईस चेअरमन आहेत, त्यांचे भाऊ डायरेक्टर आहेत, त्यांच्या मिसेस सिंदफण्याचे अध्यक्ष आहेत. म्हणजे सगळे पद घरात आहेत त्यांच्या. एक तरी पद ते अधिकाराचं पद देतात का बाहेर कुणाला? एखाद्या सामान्य शेतकऱ्याच्या लेकराला चेअरमन करावं त्यांना. 30 वर्ष झाला कारखाना त्यांच्याकडेच आहे, करायला पाहिजे एखाद्या सामान्य शेतकऱ्याच्या लेकरांना. अहो, कारखान्याला आता भाव देऊ शकत नाही म्हणले, का देऊ शकत नाही तुम्ही? बाजूचे कारखाने भाव देतात, तुम्ही का भाव देऊ शकत नाही शेतकऱ्यांना? दिला पाहिजे. म्हणजे फक्त शेतकऱ्याला लुटण्यासाठी कारखाना टाकला का तुम्ही? अहो, शेतकऱ्याचं त्यासाठी घामाचं पैसे त्यांना योग्य मिळाले पाहिजेत ऊसाचे. परंतु त्यांना स्पष्ट सांगितलं मुलाखतीमध्ये की मी त्यांच्या बराबरीनं भाव देऊ शकत नाही, पश्चिम महाराष्ट्राच्या बराबरीनं भाव देऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला भ्रष्टाचार करायचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या माध्यमातून.
आपण धारूर नगर परिषद मध्ये तुम्ही निवडणूक लढत नाही आहात, भावाला उमेदवारी दिलात नगराध्यक्षपदाची, याचं काय कारण?
नाही, हे बघा,
तुम्ही या अगोदरही नगरसेवक राहिलेलात, नगराध्यक्ष राहिलेला.
मी अनेक वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं. 2006 पासून सक्रिय राजकारणामध्ये आमचे वडील कैलासवासी अंबादासराव निर्मळ यांच्या बोटाला धरून मी खऱ्या अर्थानं राजकारणात आलो. 2006ला मी नगरसेवक झालो. नंतर 2011ला मी उपाध्यक्ष म्हणून काम केलं. काही दिवस मी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम केलं. परत 2016ची निवडणूक मी थेट जनतेतून लढलो. त्याही ठिकाणी मला चांगली मते दिली लोकांना, परंतु मला त्या ठिकाणी संधी नाही मिळाली. आणि परत आता मी विधानसभा लढवली आणि विधानसभा लढवल्यामुळे आता मला मतदारांना चांगला कौल दिला. विधानसभेमध्ये 35-40 हजार मतं मला त्या ठिकाणी पडली. आणि मग आदरणीय ताईसाहेबांना मला म्हणले होते लढा, परंतु मी म्हणलो नको, मी लढत नाहीये. आमचे मोठे बंधू आहेत, तेही राजकीय सामाजिक क्षेत्रात काम असतात. एक बॅकबोन म्हणून त्यांना आमच्यासोबत फॅमिलीसोबत पुन्हा नंतर वडिलांनंतर काम केलंय आणि त्यांचा स्वभाव चांगला आहे. त्यांना सुद्धा या प्रशासन चालवण्याचा अनुभव आहे किंवा सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना सुद्धा काम केलंय. सराफा असोसिएशनचे अध्यक्ष आहेत ते. एक चांगलं व्यक्तिमत्व आहे रामचंद्र निर्मळ हे आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. आणि मी विधानसभा लढल्यानंतर आता मी परत हे लढणं म्हणजे मला ते योग्य वाटलं नाही, म्हणून मी ती निवडणूक लढवत नाही, म्हणून त्यांना संधी दिली त्या ठिकाणी.
निवडून आल्यानंतर काय करण्याचा तुमचा मानस आहे इथल्या स्थानिक लोकांसाठी, तरुणांसाठी?
निश्चित आमच्या बंधूंना या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेब आणि आदरणीय लोकनेते पंकजाताई यांच्या नेतृत्वात संधी दिली तर खूप काही करण्यासारखं आहे. तुम्ही पाहतायत माणसाच्या गरजा रोजच्या रोज वाढत चाललेल्या आहेत. आपल्याला वाटलं होतं का कधी आपण मोबाईल फोनवर बोलू शकू? म्हणजे त्या ठिकाणी आज आपण डायरेक्ट माणसाशी संपर्क साधतो. आज जर अमेरिकेमध्ये माणूस असला तरी आपण त्याच्याशी डायरेक्ट संपर्क साधतो. परंतु दुर्दैव असं आहे की आपण काही गोष्टीपासून वंचित राहतो. ज्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या आपल्या सुविधा असतात, सुखसुविधा, त्यापासून आपण वंचित राहतो. जी दैनंदिन जीवनातल्या ज्या आपल्या गरजा आहेत त्या गरजापासून आपण या ठिकाणी वंचित राहतो आणि त्या सगळ्या गरजा भागवण्याचं काम खऱ्या अर्थानं प्रशासकीय लेवलला या ठिकाणी नगरपालिका करत असतात. मग तुम्हाला रोजच्या रोज दैनंदिन पाण्याची व्यवस्था करणे, स्वच्छ पाण्याची व्यवस्था करणे किंवा आपल्या प्रभागातील किंवा शहरातील स्वच्छता ठेवणे, जेणेकरून लोकांचं आरोग्य चांगलं राहील. खूप काही करता येण्यासारखे कामं आहेत. शहरामध्ये गार्डनसारखे आपण या ठिकाणी चांगले गार्डन बनवू शकतो. आमच्या शहरामध्ये 4-5 तलाव आहेत, छोटे छोटे गाव तलाव ज्याला आपण म्हणतो, त्याचं संवर्धन करू शकतो, त्याचं व्यवस्थित त्या ठिकाणी पार्क करू शकतो, बोटिंगची व्यवस्था करू शकतो आपण त्या ठिकाणी लोकांना विरंगुळा करण्यासाठी किंवा आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी जाऊन लेकरांना सुद्धा त्या ठिकाणी आनंद घेता आला पाहिजे. आणि किल्ल्याचं या ठिकाणी विशेष म्हणजे किल्ले धारूर आहे आमचं, तर त्या ठिकाणी किल्ल्याचं संवर्धन करून आपण त्या ठिकाणी सुद्धा कसं गार्डन चांगल्या पद्धतीने करता येईल आणि वृक्षारोपण त्या ठिकाणी, ती ओळख आहे शहराची आमच्या आणि ती ओळख आमची कायम कशी जपता येईल त्या दृष्टीनं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहेत. बाकी अनेक प्रश्न आहेत, स्मशानभूमीचे काही प्रश्न आहेत लोकांचे, वेगवेगळ्या समाजाचे, मुस्लिम समाजाचे काही कब्रस्तानचे प्रश्न आहेत, मुस्लिम समाजाचा शादीखान्याचे प्रश्न आहेत किंवा आपल्या समाज मंदिराचे प्रश्न आहेत. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या शहरामध्ये सामाजिक सलोखा आणि शांतता कशी राहील त्या दृष्टीनं आम्ही नेहमीच हजारी फॅमिली असेल किंवा आम्ही निर्मळ फॅमिली असेल यांनी काम केलेलं आहे. आम्ही सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन अनेक वर्ष काम केलं आहे आणि तसंच काम आपल्याला भविष्यामध्ये पुढं सुद्धा करायचं आहे, एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगेन.
मी आत्ता मी डॉक्टर निर्मळ सरांकडे ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी आता सध्या आहे त्यांच्या एका सोयाबीनच्या एका प्लांटमध्ये आणि हा खूप मोठा व्यवसाय. या ठिकाणी एक रिफायनरी म्हणजे एक कच्चं तेल बनवलं जातं सोयाबीनपासून आणि ते कच्चं तेल रिफायनरी पाठवलं जातं किंवा आणखीन त्याच्या वेस्टपासूनही बऱ्याच गोष्टी मिळतात. म्हणजे राजकारणात जर आपण असलो तर त्याला उद्योग व्यवसायाची जोड ही असलीच पाहिजे. आपण महाराष्ट्रामध्ये असे अनेक उदाहरणं बघितलात. आपले सांगोल्याचे जे आमदार आहेत, माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं किंवा ती गोष्ट खरी पण आहे म्हणा की त्यांनी राजकारणामध्ये आल्यापासून जवळपास 100 ते 150 एकर जमीन विकली. किंवा आणखीन आपण मागे पण एका राजकारण्यांचा इंटरव्ह्यू बघितला की ते राजकारणामुळं किती देशोधडीला लागलेत. मात्र जर आपल्या राजकारणाला जर उद्योग व्यवसायाची जोड असली, आपला परिवार एकसंघ असला तर माणूस राजकारणामध्ये खूप मोठा होऊ शकतो. सर, हे कसं उभं केलं, काय नेमकं एकत्र परिवार तुमचा, आम्ही काल येऊन गेलो, एक एकत्र परिवार आहे तुमचा, एवढा मोठा व्यवसाय राजकारणामध्ये असलं व्यवसाय असणं म्हणजे तरच राजकारणात एक यशस्वी होत होते. हे कसं यशस्वी केलं?
हे पहा, आमचे जे वडील आहेत स्वर्गीय कैलासवासी अंबादासराव निर्मळ, हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांनी 1969मध्ये सोन्या चांदीचा व्यवसाय चालू केला आणि बघता बघता त्यांना 5-7 वर्षामध्ये ते स्वतः स्थिर स्थावर झाले आणि नंतर त्यांना अनेक लोकांना या व्यवसायामध्ये आणलं. जवळपास 100 ते 150 लोकांना सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये त्यांना त्या ठिकाणी स्थिर स्थावर केलं. मग ते एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणलं तरी हरकत नाही आहे आणि त्यांच्यापाशी आम्ही हे सगळे व्यावसायिक किंवा उद्योगाचे जे काही गमक असतात किंवा जे काही सूत्र असतात चालवण्यासाठीचे, ते आम्ही सगळे त्यांच्यापासून शिकलो. आम्ही आज पाचही भावंड अनेक अनेक वेगवेगळ्या उद्योगामध्ये काम करतो. मग आमचे सोन्या चांदीचा व्यवसाय आहे, 4-5 पेट्रोल पंप आहेत, स्टोन क्रेशर आहे आणि 3 जिनिंग आहेत, ऑइल मिल आहे, सोयाबीनचा हा प्लांट आहे. अशा अनेक क्षेत्रामध्ये अनेक जण या ठिकाणी काम करतो. हे पहा, शेवटी दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला कुठला तरी व्यवसाय करावाच लागेल आणि व्यवसाय करणं हे थोडं धाडसाचं काम आहे. आज जवळपास आमच्याकडं 500-700 लोक कामाला आहेत, ते त्यांना आम्ही त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. हा आनंद खऱ्या अर्थानं आम्हाला आहे. आणि राजकारणामध्ये काम करत असताना स्वतः अगोदर त्या ठिकाणी आर्थिक स्थैर्य आपल्याला प्राप्त पाहिजे. मी तरुणांना हेच सांगेन की राजकारणामध्ये जरूर या, परंतु अगोदर आपले आर्थिक स्रोत निर्माण करा, आपली आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग करा आणि मग राजकारणामध्ये या. राजकारण कशासाठी करायचं असतं, तर ते समाजकारण करण्याचं एक माध्यम आहे. राजकारण हे पैसे कमवण्याचं माध्यम नाही. पण हल्ली लोक त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. काही लोकांना काही प्रमाणात या सोळंके सारख्या लोकांना त्याच्यामध्ये राजकारणातून पैसा कमवण्यात यश आलं बी आहे. परंतु माझी या ठिकाणी नवतरुणांना विनंती आहे की त्यांना अगोदर व्यवसाय करावा, उद्योग करावा आणि मग राजकारणामध्ये पदार्पण करावं. आपण पाहतोय या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये म्हणतात तरी तरुण वर्ग खूप मोठा आहे, परंतु त्या तरुण वर्गाला आपण एक चांगल्या दिशेने घेऊन गेलो, त्यांना जर एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झाला तर मला वाटतं निश्चित आता आपण जे महासत्तेकडे आपण वाटचाल करतोय ती महासत्ता यायला फार काळ लागणार नाही. म्हणून माझं म्हणणं आहे की तरुणांनी काहीतरी केलं पाहिजे, रिकामं फिरण्यापेक्षा काहीतरी केली आणि सुरुवात कुठूनही केली, शून्यातून पण सुरुवात करता येते. आता आम्ही शून्यातून सुरुवात नाही केली, आमच्या वडिलांना शून्यातून सुरुवात केली, परंतु शेवटी इच्छाशक्ती असल्यावर मार्ग तिथं निघतो. आणि मी हेच सांगेन आपल्या माध्यमातून तरुणांना की अगोदर आपण स्वप्न बघा आणि स्वप्न बघून ते स्वप्न कसे प्रत्यक्षात तुम्हाला उतरविता येतील त्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी प्रयत्न सुद्धा केले पाहिजेत. आणि मला असं वाटतं की आपण प्रामाणिक प्रयत्न जर केले तर परमेश्वर सुद्धा आपल्याला या ठिकाणी यश दिल्याशिवाय राहत नाही.
तर हे होते माधव निर्मळे. मी आता जे काही इलेक्शन कव्हर करत आहोत त्या इलेक्शन कव्हरमधला मला वाटतं माझ्या हा एक सर्वोत्तम मुलाखत आहे ही आत्ताची. तर राजकारण करावं, पण राजकारणासोबत काहीतरी उद्योगधंदा हा केलाच पाहिजे, तरच राजकारणामध्ये यशस्वी होतो. त्याचं एक उत्तम उदाहरण हे आहे. तर अशाच प्रकारे आणखीन काही व्हिडिओ बघत राहा. तुम्ही story.com पाहत राहा. story.comला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. आपण या ठिकाणी इथेच थांबूया. मी प्रकाश पाटील, story.com, Majalgaon, धारूर.
धन्यवाद.